सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. खाली नंदिकेश्वर, वर आपले सापावर विराजमान. खूप सुंदर अशी मूर्ती ही आहे. श्री मित्र गणेश मंडळ, खिडकी वेस्ट, माडीपुरा. सुंदर अशी मूर्ती आहे. ही मूर्ती शेगावची आहे आणि ही मूर्ती भेट करण्यात आलेली आहे. नाव वाचू शकता आपण. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सुंदर अशी प्रतिमा आहे गणपतीची.